अभिनंदन अभिनंदन.
अभिनंदन कशाचं सांगा?
फर्स्ट क्लास मिळाल्याबद्दल.
गायन परीक्षेमध्ये प्रथम प्रवे प्रथम प्रवेशिका.
गायन परीक्षेमध्ये अशी अशीच तिसरी परीक्षा, चौथी परीक्षा, सात परीक्षा पास केल्या.
अरे बापरे, एवढे छान मॅचिंग मॅचिंग मॅचिंग.
तुला पण पाहिजे का
मग
अभिनंदन अभिनंदन विथ दर्शन.
दर्शन? नको नको ग बाई.
दर्शन तर घ्यावं लागेल का नाही?
ह्या गायन परीक्षेमधल्या दोघी जणी तुम्ही असं धरा.
आशीर्वाद.
मग
पखवाज मध्ये विशारद व्हा. आणि आम्ही भजन म्हणताना तुम्ही पखवाज
हा.
पखवाजातली दुसरी प्र- परीक्षा अं, माझी झाली आणि या दोघींची गायनाची झाली.
खूप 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 अभिनंदन, असंच यश मिळो.
हा, आणि यश तुमच्यासोबत सेलिब्रेट करू. आणि अं, आ- आज आम्ही आलोय अं, म्हणजे त्यांच्या घरी, कारण सेलिब्रेशन करायचंय. सगळ्यांनी ह्या वयामध्ये आता प- परीक्षा द्यायची सुरू केली आहे एक आवड म्हणून आणि त्याचा आनंद म्हणून आमची सर येलेले आता आम्ही त्यांचा सेलिब्रेशन करणार.
आमच्या या दोन्ही बाळाला पण दुसऱ्या परीक्षेत मार्क चांगले पडले गायनच्या.
राहिले.
कुठल्या नंबरवर पण?
अहो, चोवीस नंबर.
हे आमचे गुरु.
चोवीस चोवीस होतं.
नाही, त्याच्यावर त्याच्यावर नाही. तीन नंबर हो का?
हा.
नाही, तेच चांगलं वाटतंय.
असं असतं असं.
इकडे बघा म्हणजे ते फोटो घेते. हां, तुम्ही जावा.
या नुसता असा धरल्या काय?
आमच्यात नाही तशी पद्धत.
इकडे बघ- अहो थांबा की, थांबा, फोटो पण घ्यायले. पायाखाली. हां हां
बरं, हा विद्यार्थी परीक्षा न देता फर्स्ट क्लास मध्ये पास आहे.
नमस्कार करणार होती पण व्हिडिओ मी पण पास झाले.
थांबा की फोटो घेऊ.
फोटो घेऊ द्या की. खाली थोडं वाका. हा.
हां, आली हिची चौथी परीक्षा गायनाची झाली.
पूर्ण अभ्यास करून तयार करायचं मग.
हा हा म्हणजे तो ही कर, क्लास कंटिन्यू कर, पण परीक्षा देऊ नको.
आमची पंच्याहत्तर पैकी आहे ना, पंच्याहत्तर पैकी सत्तर.
असं कर, एक वर्ष गॅप टाक. हा, घे घे घे.
तूच राहिली.
हा, तीच राहिली.
आज जागला बारा ते चांगली. अभिनंदन. हम्म, धरा मॅडम, धरा. तुझ्या नाही पडत, तू बारकी माझ्यापेक्षा.
पडा पडा, कीर्तन कीर्तन करायचं हो, पडा.
अभिनंदन.
वाईट आहे.
अभिनंदन.
धन्यवाद.
बस बस बस. अपेक्षित अवचित उगवता पण आत्ता अभिनंदन. हा?
अपेक्षित.
कोण राहिलं अजून यायचं?
आता कोण येतात?
क्लासला अपेक्षित अवचित उगवता म्हणून आत्ता अभिनंदन.
धन्यवाद. असं जाऊची दोघं सुद्धा पास होऊ द्या शेवट.
हा बरं बरं चालतं ठीक. हा अर्धा तास लागते पण मला.
मग celebration केलेल्याचा व्हिडिओ नको का?
हा ठीक आहे.
Video queen.
तुझं
हा हा चालते ठीक आहे, कधी पण पाठवा.
त्याच्यामुळे आज सगळ्यांना
हा
इथं बसा, इथं बसा, इथे बसा.
हा चालते. शिका शिका जरा काकूकडं शिका.
अरे हो.
होय काकूकडं शिका म्हणलं सगळ्यांनी.
आपण सरांना पेढे द्यायला पाहिजे, सर आपल्याला पेढे देतात. नाही नाही, असू द्या, असू द्या, असू द्या, तुम्ही येत नाही, तुम्ही या.
मी येणार आहे ना.
हळू ग बाई.
तिला तिला घेऊ नका, तिला व्हिडिओ आवडत नाही.
ए, स्वातीला शिंग काढू का?
नको, शांत बस. एक फोटो.
अरे वा, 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 काय करायचं?
अभिनंदन.
दुसऱ्याच्या पेढे देऊन अभिनंदन म्हणतो येड.
हा? काय
पेढे देऊन अभिनंदन.
सरांनी आणले?
हा. सरांचा म्हणजे दुसऱ्याचा म्हणताय म्हणताय कसं म्हणताय?
अगं तू ना तू.
अगं स- गुरुंनी आणले ना आपल्यासाठी आपण.
हा मग सर
शिंग काढू तुला.
अगं वडापाव खातोय ग.
मिक्स आहे, असू दे, असू दे, असू दे. अगं आकार मग आवडतं नाही. नाही मला चारायचं आहे. आकार असू तुला आवडतं.
अगं वडापाव खाऊन झाला. तुम्हाला काय पाणी ठेवतोय सर इथं?
हा, असाच अभ्यास कर चांगला चांगला.
इधर नींबू किधर है? ये रे, अरे मेरा नींबू इधर है, इधर है.
दुसरा झाला.
माझं किती तुझ्या
हम्म. दुसरा आहे. राहिला नाही ना तुम्ही राहिले, तुम्ही राहिले काकू.
द्या की तुम्हाला बी घेते व्हिडिओ मध्ये.
असं तर
कुठं पाच झाले.
अहो आम्हाला सात तर देत आहे का नाही? थांबा.
मला लिंबू.
छान आहे पेढा, मस्त आहे.
दिसून काय चुकलं काय?
दीपाली इकडं.
हम्म, ठीक आहे.
आमचे सर्व सर्व.
खाली मला नाही म्हणा.
असू पहिला सा लावायचा की समजा तुम्हाला नवीन ठिकाणी तुम्ही गेलाय, पहिला त्या पेटीवाल्याला सांगायचं सा लावायचा.
मॅडम पुढच्या वर्षी आपल्याला हार्मोनियम नाही, तानपुरा.
हा.
तुम्ही काय म्हणताय मॅडम? मग सा लावा म्हणा.
होय दादा, पुढच्या वर्षी तानपुरा
काय तर म्हणा लागले.
काय आणलं बाई?
पेटी नाही, कंपल्सरी नाही, मला तर नाही.
हो ना. पण घे विशाल पण घे बरं का, घेते
हिंदी गाणं म्हणतात त्यांनी बघा.
ती भांडी
मी.
दादा कसं वाचलं?
दिली काकू नाही बाई, आवड आहे बाई.
अगं हे काहीच नाही, एवढं शिवाय आहे माझ्या.
अरे वा, म्हणा ना, क्या बात है.
म्हणा म्हणा.
नीट येतंय का नाही ते नाही, मी फक्त प्रॅक्टिस केली, प्रॅक्टिस केली आहे मी घरी.
येते का नाही म्हणायचं नाही, हिनं मला शिकवलं येत.
हे का आलं तर आपल्याला कोण हाकलणार नाही, कानात कोण बोळे घालणार नाही, सगळे
ऐकले.
हो ना, त्याला काय.
ऐकतात.
One two three start.
चप्पल दिसते, चप्पल तिकडे, व्हिडिओ चप्पल दिसते बया. तू व्हिडिओ
स्वामी आहे का तिच्यात पण?
व्हिडिओ एकट्याचाच घ्यायचा त्यांचा.
नाही नाही, एकटंच आहे.
हा.
सजल नयन नितधार बरसती, सजल नयन नितधार बरसती, मावगंध त्या जळी मिसळती, भावगंध त्या जळी मिसळती, सजल नयन नितधार बरसती.
हॅलो, हा बोल की.
वीणेचे स्वर अबोल झाले, गीतामधले काव्यही सरले.
इकडे बाहेर आले का बरं? बाहेर आले का बरं? काय करायचं तुला? आली
वीणेचे स्वर अबोल झाले, गीतामधले काव्यही सरले.
हो हो आले.
फोन घ्या मागचा.
मुक्या मनाचे मुकेच आठव, मुक्या मनाचे मुकेच आठव, मूकदीप ज्योती समजळती, सजल नयन नितधार बरसती, सजल नयन नितधार बरसती.
आवाज बंद करा.
चंद्र चांदणे सरले आता, चंद्र चांदणे सरले आता, नीरस जाहली जीवन गाथा, नीरस जाहली जीवन गाथा. त्या भेटीतील अमृतधारा, त्या भेटीतील अमृतधारा, तुझ्या विना विषधारा होती, सजल नयन नितधार बरसती, सजल नयन नितधार बरसती.
शेवटच्या दोन ओळी आल्या नाही.
सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला.
हां, तुमचं थांबलं, आमचं बाकी सगळं झालं.
लागले तुझ लाही ते लागेल का?
तुमचं थांबलंय बघा. हॅलो.
होय का?
ही व्यथा कोणी
हा, आणखीन बोलायला नाही का?
ईशा पाटील तिला विशेष प्रावीण्य मिळाले होते. छोट्या दोन जुळ्या आहेत माहिती आहे का?
मज भेटून जाहो दत्त सख्या अवधूता, मज भेटून जाहो दत्त सख्या
छोट्या दोन जुळ्या मुली आहेत माहिती आहे का तिच्या? छोट्या छोट्या ती ती पाटील ती एक होती का नाही, तिची चुलत बहीण. आणि विवेक शिंदे म्हणून एक आहे.
क्लासिकल शिकण्याचा फायदा.
अवधूता. का तुम्ही कमंडलू विसरून आला इथे? प्रिय श्वान आज हे तुम्हा सवे कानसे.
कार्यक्रम लावतो तानपुरा
काखेची झोळी ती विसरून गेला कुठे, काखेची झोळी ती विसरून गेला कुठे, परी तुम्हास पुरते ओळखले मी आता, मज भेटून जाहो दत्त सख्या अवधूता. किती व्या किती व्याकुळते मी तुम्हास मी
अडविले, हृदयीचे भावही व्यथितपणे
गेला.
कळविले, इंद्रियास दमुनी चित्ताला वळविले, इंद्रियास दमुनी चित्ताला वळविले, का उगाच असली सत्व परीक्षा घेता, मज भेटून जाहो दत्त सख्या अवधूता. किती सुयोग सुंदर भेटीचा मज दिला, ना वियोग तुमचा कधी घडावा मला, सर्वस्व भाव मी चरणी तव वाहिला, सर्वस्व भाव मी चरणी तव वाहिला, मन रंगून गेले गुरुराया हे आता, मज भेटून जाहो दत्त सख्या अवधूता. चला.